रामानंद सागरने मला चरसमध्ये काम.
अच्छा, धर्मेंद्र हेमा मालिनी.
हां, त्याच्यामध्ये, कारण तिथंच माझं शूटिंग चालू होतं बिलीचं. तेव्हा त्यांनी विचारलं, बस सेट पे कोण आहे? तर ते म्हणाले असं असं. अच्छा, ये कौन लड़की है? असं रामानंद सागरने विचारलं. तर ते म्हणाले शांता आपटे की लड़की है, उसको बुलाओ बुलाओ इधर बुलाओ. तर मी तिथंच त्यांचं ऑफिस होतं ना नटराजमध्ये.
नटराज.
तर मी गेले, तर देखो अभी मैं एक फिल्म बना रहा हूँ, वो चरस है, तो उसमें तुमको काम है लेकिन वैम्प का रोल है. वैम्प है <clears throat> और तुम्हें उसमें बिकनी पहननी पड़ेगी.
रामानंद सागर. आणि बिकनी?
हा, म्हणजे ते काहीतरी हा असं काहीतरी स्विमिंगचं वगैरे असं काय.
कारण ते फॉरेनला शूटिंग होतं ना बरंचसं आपलं.
वो बिकनी पहननी पड़ेगी और रोल अच्छा है. तर मी म्हटलं की सागर साहब, मुझे थोड़ा सा अनकंफर्टेबल महसूस होगा, मैं कंफर्टेबल नहीं हूँ उस ड्रेस में, आप मुझे पूरा जो स्विमिंग का रहता है वो मुझे आप दे दो, वो मैं पहनूंगी.
बेदिंग सूट ज्याला म्हणतो आपण.
हाँ, तो एक पूर्ण सूट असतो, वो मैं पहनूंगी. मैं इसमें कंफर्टेबल नहीं हूँ, नहीं रहूंगी, मैं काम नहीं कर पाऊंगी. मुझे अगर फ्रेश काम करना है तो मुझे जो कंफर्टेबल होगा वो आप मुझे कॉस्ट्यूम दे दीजिए. नहीं बोले कैरेक्टर की मांग है कि इस कॉस्ट्यूम में होना ज़रूरी है. तो सॉरी, नहीं हो सकता, नहीं, नहीं हो सकता. अगर तुम ऐसा करोगी तो फिर तुमको काम कैसा मिलेगा? असं त्यांनी मला प्रश्न केला. म्हणजे तिथं आत्माराम पण बसले होते.
हो, तिथे त्यांचं पण ऑफिस होतं ना नटराज स्टुडिओत.
अगर ऐसा करोगी तो तुमको काम कैसा मिलेगा? मैं नहीं चाहिए काम, मुझे नहीं चाहिए. ऐसा करके मुझे काम नहीं चाहिए, मुझे अच्छा काम करके आगे का काम चाहिए. मी नाही म्हटलं.
करेक्ट आहे. हा हा
मला काही त्याचं काही दुःख नाही काही, कारण पुढे थोडेच आपलं काही ते मोठे आहेत तेवढंच त्यांच्याबद्दल आपल्या मनात आदर. आता त्यांनी जो काही मला प्रश्न विचारला असेल तो त्यांच्या इंडस्ट्रीच्या बरहुकूम गरज असणाऱ्या कॅरेक्टरच्या गोष्टीबद्दल विचारलं.
शक्यता आहे.
आपल्याला नाही करता आलं, आपण नाही म्हणायचं.
म्हणजे तुम्हाला त्याचं गिल्टी नाही?
काय, कशासाठी? माझं काय त्याच्यावर अवलंबून नाहीये.
कशासाठी पाहिजे?
हेच मी सांगते की इकॉनॉमिकली माझं अवलंबून नसल्यामुळं मला जे पटलं नाही त्याला मी नाही म्हटलं.
आणि हिंदीत आणखीन काय अनुभव?
आणखीन असा म्हणजे हा एकच.
आता नटराज स्टुडिओचे तर आत्माराम झाले, रामानंद सागर झाले.
हो, हा आत्मारामनी मला सांगितलं होतं. आत्मारामची एक फिल्म आली होती, त्याच्यात त्यांनी मला काम द्यायचं कबूल केलं होतं. पण हा, बिंदी, हा, करेक्ट, करेक्ट.
बिंदिया चमकेगी. बरोबर, रेखा होती त्याच्यामध्ये.
हा, रेखा होती. पण ते मला असं वाटलं की नको.
का?
नाही, मग कसं आहे की काही इनडायरेक्ट विचारले गेलेले काही प्रश्न असतात.
हा, सूचक.
म्हणजे सुतोवाच करणारे काही प्रश्न असतात. तर ते आपण माझं तेवढं मी अलर्ट असल्यामुळे <clears throat> माझ्या ते लक्षात आलं की हा कुठल्या अँगलनं हा प्रश्न आहे, कोणता अँगल आहे हा प्रश्नाचा. म्हणजे होत असेल त्यावेळेला असं, आणि होतच होतं त्यावेळेला असावं. तर मग मी खूप विचार केल्यानंतर की नको, हे नाही करायचं. कारण <clears throat> आमच्या मातोश्रीने आम्हाला सांगितलं, जे आपल्याला पटत नाही त्याला नाही म्हणायचं. याचं कारण असं, तुझा आर्थिक तुला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुझी आर्थिक सगळी व्यवस्था आम्ही करून ठेवलेली आहे, त्यामुळे पैशासाठी करावं असं अजिबात नाही.
म्हणजे ते तुम्हाला असं म्हणाय कास्टिंग काउच.
हा, असं काहीतरी. हा, आता तो तेव्हा ते नव्हतं.
आता तो शब्द आला. ते शब्द नव्हता पण होतं.
हा, पण ते होतं. हा, असं काहीतरी काहीतरी कॉम्प्रोमाइज करा किंवा असं केलं तर आणखीन 2 पिक्चर आम्ही तुम्हाला देतो, 2 सीन जास्त मिळतील, किंवा मग
कॉम्प्रोमाइज करा, 2 सीन जास्त मिळतील, फॉरेन टूर मिळेल,
नाही काहीतरी कुठे सेंटर हॉटेलमध्ये पार्टी असेल तर तुम्ही जरा या वगैरे, असं असं काहीतरी.
हां,
म्हणजे जी गोष्ट डोक्यात बसली नाही किंवा माहिती नाही अशा गोष्टीचं काहीतरी सुतोवाच करतात, म्हणजे बघतात, बघतात बघतात काय कुठे काय, जमलं तर जमलं, नाही जमलं तर सोडून दिलं.
हां, दाणा टाकून बघतात, हां, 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 जमत असेल ना कोणाशी.
हा हा, तर असं असं एक सुतोवाच असं 2-3 ठिकाणी झालं.
<laughs> होऊ शकतं ना.
पण मग हे मग नंतर मग मी काय नाटकांमध्ये प्रचंड बिझी झाले, फिल्ममध्ये पण बिझी झाले.
हां, हां,
त्यामुळे मग जर चांगलं हिंदीचं काम आलं तरच आपण करायचं असं मी ठरवलं.
हां,
आता सगळेच काय ऋषिकेश मुखर्जी नाही आहेत, हा, सगळेच काय नडियाडवाला नाही आहेत.
शक्यच नाही ना. नाही आहेत. हां,
तर मग जर चांगलं आलं तर करायचं असं मी ठरवलं.
हां,
पण असं काही असेल तर मग डोक्याला त्रास करून कुठंतरी काहीतरी कॉम्प्रोमाइज करून काही करायचं नाही.
नाही, काही गरजच नव्हती.
नाही नाही, गरजच नाही आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.